नमस्कार मंडळी, ताज्या हिरव्यागार मटारचा असा खमंग कुरकुरीत पदार्थ या अगोदर तुम्ही कधीही पाहिला नसेल किंवा खाल्ला देखील नसेल. चवीला एकदम जबरदस्त, शिवाय घरातील साहित्यात बनवून तयार होतो आणि 4 ते 5 दिवस चांगला टिकतो बरं का. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी इथं मी 1 वाटी सोललेला ताजा मटार घेतलेला आहे, हे बघा. तर सर्वात अगोदर हा मटार आपण थोडासा शिजवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये आपलं पाणी देखील चांगलं गरम झालेलं आहे. आपण आता यामध्ये हा मटार घालूया. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला हायच ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरती आपल्याला हा मटार 1 ते 2 मिनिटं शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे आपला हा मटार छान असा मौसूद होईल. 1 ते 2 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकताय आपल्या हा मटारचा रंग छान असा डार्क हिरवा आलेला आहे, हे बघा. आणि मटार मौसूद देखील झालेला आहे. आपण आता हा काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपला हा मटार छान असा थंड झालेला आहे. आपण आता हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. मटार आपला मिक्सरच्या भांड्यात काढून झाला की यामध्ये आपल्याला 4 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्यानंतर 1 गड्डी सोललेला लसूण यामध्ये घालूया. त्यानंतर अर्धा चमचा जिरे यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर मुठभर कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर 2 ते 3 चमचे पाणी यामध्ये घालायचं आहे आणि मिक्सरवरती याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सर्व साहित्याची मस्त अशी बारीक पेस्ट करून झालेली आहे, हे बघा. आपण आता ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. मटारची पेस्ट भांड्यात काढून झाली की यामध्ये आपल्याला 1 वाटी बेसन पीठ घालायचं आहे. त्यानंतर 1 वाटी तांदळाचं पीठ यामध्ये घालूया. त्यानंतर 1 चमचा ओवा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर आपला हा पदार्थ छान असा खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला 1 चमचाभर तेल घालायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 ते 2 चमचाच पाणी यामध्ये घालतीये. त्यानंतर याला छान असं मळून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. हे खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. हे बघा, असं सरसरीत पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर आज आपण ओल्या मटाराची कुरकुरीत अशी shev बनवतोय. पीठ आपलं तयार आहे, shev बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी सोऱ्या घेतलाय आणि सोऱ्याला ही शेवची प्लेट लावून घेतलेली आहे. हे बघा, त्यानंतर सोऱ्याला आतमधनं तेल देखील मी लावून घेतलेलं आहे. आपण आता यामध्ये पीठ भरून घेऊया. तर इकडे आपल्या कढईमध्ये तेल देखील चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण shev पाडून घेऊया. कढईमध्ये आपल्या shev पाडून झाले की गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच करायची आहे आणि ही shev एका बाजूने छान अशी कुरकुरीत तळून झाली की मग हिला आपण पलटी करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय तेलावरच्या बुडबुड्या पूर्णपणे कमी झालेल्या आहेत, म्हणजे आपली ही shev एका बाजूने छान अशी तळून झालेली आहे. आपण आता हिला पलटी करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही shev अलटी पलटी करत दोन्ही बाजूनी छान अशी कुरकुरीत तळून झालेली आहे. आपण आता हिला काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण राहिलेली shev बनवून घेऊया. तर अशा पद्धतीने आपली ही ओल्या मटाराची कुरकुरीत shev बनवून तयार झालेली आहे. ही shev 4 ते 5 दिवस छान अशी टिकते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.